नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आठवा वेतन आयोग बाबत समोर आली मोठी अपडेट, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. बातमीचे टायटल आहे, आठवा वेतन आयोग बाबत समोर आली मोठी अपडेट, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. या बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी good news, आठवा वेतन आयोग बाबत समोर आली मोठी अपडेट. कधी लागू होणार नवीन वेतन आयोग, पाहूया ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपण active education युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वपूर्ण आणि कामाची महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. आपल्या कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा नवीन वेतन आयोगाबाबतच्या संदर्भातील ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार दिला जात आहे. दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन केला जात असतो, म्हणजे दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जात असतो. यामुळे आता आठवा वेतन आयोग 2026 पर्यंत लागू होणे अपेक्षित आहे. दरम्यान आठवा वेतन आयोगाच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे आणि ती मोठी अपडेट, मोठी बातमी म्हणजे नवीन आठवा वेतन आयोग लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होताच त्वरित जाहीर झाल्यानंतर आठवा वेतन आयोग स्थापन करणार नवीन सरकार. निवडणूक निकालानंतर आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो. अर्थसंकल्पीय अधिवेशनात संसदेमध्ये अनेक सदस्यांनी आठव्या वेतन आयोग संदर्भात प्रश्न उपस्थित केले होते. मात्र सरकारच्या माध्यमातून आठव्या वेतन आयोग लागू करण्याबाबतचा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नसल्याचे स्पष्ट म्हटले होते ते अर्थसंकल्पात. मात्र निवडणूक पूर्ण झाल्यानंतर जे नवीन सरकार सत्तेत येईल ते नवीन सरकार आठवा वेतन आयोग स्थापन करणार असा दावा होऊ लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठवा वेतन आयोगासाठी समितीची स्थापना या वर्षातच केली जाणे अपेक्षित आहे आणि करणार आहे.
यामुळे आता जे नवीन सरकार सत्तेत येईल ते नवीन सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी कारवाई करेल असेही अपडेट समोर आले आहे. निश्चितच निवडणुकीचा विचार करून सर्व पक्षाने याबाबत भूमिका घेतली आहे. म्हणून निश्चितच आठवा वेतन आयोग लागू झाला तर सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टर निश्चित वाढणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार सध्या कर्मचाऱ्यांना 2.57 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे पगार मिळत आहे. मात्र आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर 3 पटीने फिटमेंट फॅक्टर प्रमाणे पगार मिळणार आहे असं सर्व पक्षाकडून आता बोललं जात आहे. आणि निवडणुकीनंतर आठवा वेतन आयोग त्वरित लागू करण्याच्या संबंधाने कारवाई सुरू होणार आहे. आठवा वेतन आयोग समिती स्थापन करून समिती सरकार योग्य प्रमाणे कार्यवाही करेल, म्हणजे समितीची स्थापना करण्यासाठी सरकार योग्य ती कारवाई करेल आणि कर्मचाऱ्यांना शक्य तितक्या लवकर आठव्या वेतन आयोगाचा फायदा प्राप्त करून देणार आहे, हे अपडेट समोर आलं आहे. त्यानुसार आता कर्मचाऱ्यांचा पगारात आठव्या वेतन आयोगानुसार सरासरी 8,000 रुपयांनी वाढ दिसून येणार आहे. पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स active education YouTube channel. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदी जावो. सर्व कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग निवडणुकीनंतर लागू हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks for watching this video.